पिंपरी चिंचवड शहराचे लोकनेते आमदार स्वर्गीय lakshmanjagtap यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त भाजपा शहराध्यक्ष शंकर जगताप यांच्या पुढाकाराने अटल महाआरोग्य विनामूल्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते आज संपन्न झाले. या महाआरोग्य शिबिराला पिंपरी चिंचवडकरांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. पाच ते सात जानेवारीपर्यंत हे शिबिर नागरिकांसाठी विनामूल्य राहणार आहे. या शिबिरात सहभागी झालेल्या नागरिकांच्या तसेच लोकप्रतिनिधींच्या प्रतिक्रिया SHABNAM NEWS वतीने घेण्यात आल्या. शबनूजमध्ये आपले स्वागत. शबनूजकरिता मी गजला सय्यद. पिंपरी चिंचवड शहरातील नवी सांगवी येथे अटल महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. या शिबिरात सहभागी झालेल्या नागरिकांसोबत आपण संवाद साधणार आहोत. आपण या शिबिरामध्ये आला आहात, तर या शिबिराचा अनुभव सांगा आपला.
अ, शिबिराचा अनुभव अतिशय सुंदर आहे. फर्स्ट ऑफ ऑल इथं शाळेतल्या मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनाच घेत आहेत आणि अ, सुविधा खूप छान आहेत. म्हणजे अ, अल्पपहारापासून, पाण्यापासून ते प्रत्येक अ, आजारांसाठी प्र सगळ्या ब्लड चेकअप्स, मोफत चष्मा वाटप, अ, सगळे ब्लड चेकअप्स बेस्ट आहे आणि सगळे क्यूनी जात आहेत आणि सुंदर, म्हणजे असा उपक्रम म्हणजे सपोर्ट करण्यासारखाच आहे हा सो उपक्रम भारी.
मला त्रास सॉल्व्ह झालाय तुमचा, त्याबद्दल बोला.
मला H B H B check केला माझा, गुडघ्यांचा पण त्रास होतो, त्याला पण चांगलं रिस्पॉन्स मिळाला. आणि एक थेरपी होती तिथे, ती पण केली, त्यांनी पण जरा रिलीफ छान वाटलं. खायची प्यायची पण म्हणजे नाश्त्याची वगैरे सोय होती.
सगळं सगळ्या लोकांनासाठी, सगळ्यांच्यासाठी चांगलं सुविधा केलेली आहे. लक्ष्मण जगतापचे जे बी जे पीचे नगराध्यक्ष आहे, ते चांगलं सुविधा केल्या सगळ्यांसाठी, गरिबांसाठी आणि सगळ्यांसाठी असं केलं.
आपल्याला लाभ मिळाला त्याबद्दल काय सांगाल?
लाभ बदल मिळण्याबद्दल धन्यवाद देतो आणि चांगलं आहे.
डोळे चेक केले, डोळ्यांचे चष्मे मिळाले, गुडघ्यांचं पण औषध मिळालं. छान आहे सगळं, छान आहे ना हे सगळं, चांगली आहे, सगळ्यांची सोय होते. सगळी गरीब लोकांना चांगले आहे. चष्मे आता बाहेर घ्यायचं म्हटलं तरी आठशे नऊशे रुपये लागतात, औषधं हे ते सगळं चांगलं आहे.
तपास.
भाऊंनी आम्हाला खूप मदत केली. मी दिव्यांग असल्यामुळं मला पिठाची गिरण काढून दिली, लायसन दिलं आणि सर्व दिलं मला. त्याचे जीवन माझं चालू आहे, मला चालता येत नाही. भाऊंमुळं मला उपजीविकाचं साधन दिलं करून भाऊंनी, त्यांच्या प्रयत्नातून झालं आणि त्यांचं वारसा हे पुढं चालवतील अशी मला आशा वाटते.
प्रताप साबळे. मी पिंपळे गुरवमध्ये अनेक वर्षे राहत आहे आणि ह्या परिसरामध्ये जो कायापालट झालेला आहे त्या प्रामुख्याने सामान्य नागरिकांपासून ज्येष्ठांपर्यंत, तरुण किंवा सर्व वयोगटातील नागरिकांना, बंधू भगिनींना ज्या ज्या रीतीने प्रोव्हिजन करता येईल शासनामार्फत, महानगर पा माले पालिकेमार्फत त्या त्या गोष्टींची सुविधा, मग ते रस्ते असेल, हॉस्पिटल असेल, स्विमिंग जे स्विमिंग असेल, जिम असेल किंवा स्मशानभूमी असेल, शाळा असेल, अनेको अनेको प्रकारे जे जे नागरिकांना प्रश्न भेडसावतात त्या प्रश्नांना उकल करण्यामध्ये आणि त्यांना सुविधा देण्यामध्ये आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांनी जो पुढाकार घेतला त्याच्यामध्येच अंतर्गत हा जी हे जे महाशिबिर ह्या ठिकाणी आरोग्याचं झालेलं आहे त्याचा मी जवळजवळ साक्षीदार आहे. अनेक वर्ष पाहतोय मी, अनेक नागरिक ह्या ठिकाणी आपली गरज किंवा जे काही आजार असतात त्यावर उपाययोजना इथं शो शोधतात. मोठे मोठे हॉस्पिटलचे प्रतिनिधी आणि डॉक्टर्स ह्या ठिकाणी उपस्थित असतात. त्यामुळं साहजिकच जे लोक वंचित असतात की जास्त पैसा देऊन आपल्याला जी सेवा किंवा आपल्याला आरोग्य मिळावं ह्यासाठी धडपडत असतात, तर त्या अंतर्गत आमदार भाऊंनी किंवा लक्ष्मण भाऊंनी ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे की तुम्हाला आरोग्य मिळालं तर तुमचा समाज सुखी, कुटुंब सुखी आणि देश सुखी. म्हणजे खऱ्या अर्थाने जीवनामध्ये कोरोनाने आपल्याला जसं दाखवून दिलं की सर्व अर्थाने पैशापेक्षाही संपत्ती जी आहे ती म्हणजे शरीर संपत्ती. शरीर संपत्तीच्या दृष्टिकोनातून भाऊंनी मग उद्यान असेल, गार्डन असेल किंवा जिम असेल, त्याचप्रमाणे हे आरोग्य शिबिर हे देखील मला अधिक आनंददायी आणि खूपच चांगला प्रकल्प वाटतोय. कारण का ह्या गोष्टीचीच माणसाला फार गरज असते, कारण आजार असंख्य आहेत, असंख्य व्याधी आहेत आणि एवढ्या सगळ्यांना संघर्ष करत असताना प्रथमतः आपलं बेसिकली तुमचा प्रायमा फॅसी फर्स्ट एड का होईना, काही लोक असं म्हणतील की आम्हाला ह्या ठिकाणी प्रथमोपचार जरी मिळाले तरी पा किंवा प्राथमिक माहिती जरी किंवा आपल्याला इंडिकेशन किंवा मार्गदर्शन जरी मिळालं तरी आपण पुढच्या गोष्टीला थोपवू शकतो, पुढील मोठे आजार, गंभीर आजार होण्यापासून आपण परावृत्त होऊ शकतो. पवनानगर असेल किंवा आमचं सुदर्शन नगर असेल किंवा अनेक अशी नगरं आहेत ज्या ठिकाणी माझं लाफ्टर योगा म्हणून माझी संस्था आहे, माझ्या अकरा संस्था आहेत, त्याच्यामध्ये अनेक असे ज्येष्ठ किंवा मध्यमवर्गीय वर्गीय बंधू भगिनी त्यामध्ये आरोग्याचा लाभ घेत असतात. त्यांना मी सगळ्यांना सांगितलेलं आहे की कृपया तुम्ही आज वेळात वेळ काढून पाच, सहा आणि सात दोन हजार चोवीसमध्ये जानेवारीच्या ह्या महिन्यामध्ये हा लाभ अवश्य घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील आयुष्यामध्ये किंवा दोन हजार चोवीस आनंददायी आरोग्यदायी जावो ह्यासाठी हा संकल्प खूपच चांगला आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीने व माझ्या एस पी हास्ययोग परिवाराच्या वतीने भाऊंना मनपूर्वक अभिवादन करतो आणि त्यांच्या ह्या कार्याचा वारसा जो शंकरशेठ जगताप यांनी चालू ठेवलेला आहे, अश्विनीताई जगताप यांच्या देखील ह्या कार्याला मी मनपूर्वक पाठिंबा देतो आणि त्यांचा राजकीय आणि इतर काही सामाजिक उपक्रम हे असेच अबाधित चालू राहो आणि जेणेकरून त्यांच्या प्रगतीबरोबरच येथील नागरिकांना देखील आरोग्य प्राप्त हो, एवढीच माझी मनोमन भावना आहे. धन्यवाद.
माय, आपण या शिबिराबद्दल काय सांगाल?
गेली नऊ वर्षापासून कार्यसम्राट आमदार यांनी ही प्रथा चालू केलेली आहे. गोरगरिबांना स्वतःचं आरोग्य मिळावं आणि आर्थिक परिस्थिती त्यांची चांगली नसल्यामुळं उपचार घेण्याकरता त्यांना परिस्थिती नसल्यामुळे त्यांना घेता येत नव्हतं. अनेक प्रश्न भाऊंचा जात असताना भाऊंनी एक निश्चय केला आणि आजचं नववं वर्ष या ठिकाणी चालू आहे. आरोग्य शिबिर हे विनामूल्य अटल विनामूल्य आरोग्य शिबिराचं आयोजन होत आहे. तीच प्रथा आज भाऊ या ठिकाणी जरी आपल्यात नसले तरी भाऊंनी केलेलं कार्य हे श पिंपरी चिंचवड शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय शंकर भाऊ यांनी हे चालू ठेवलेलं आहे. हे देखील मोठं कौतुकास्पद आहे.
चालेल, बोला.
आणि त्याचप्रमाणे जे काही भाऊंनी कामाचा पसारा घालून ठेवलेला आहे लोकाउपयुक्त, तो सर्व पूर्ण करण्याचं काम आमदार अश्विनीताई जगताप आणि शंकर भाऊ जगताप हे करीत आहे. आणि त्यांच्यासोबत आम्हालाही अशा कामाची एक हौस असल्यामुळं, अनुभव असल्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत असतोय. चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद मिळताना आम्ही पाहतोय. जवळजवळ सकाळीच नामदार आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांनी ज्यावेळेस त्यांचं भाषण झालं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की दीड ते दोन लाख लोकांची आरोग्य तपासणी किंवा वेगवेगळ्या औषधोपचाराकरता, ऑपरेशन करता या ठिकाणी नोंदणी लोकांनी केलेली आहे. म्हणजे याचाच अर्थ की जरी आपण शहरात असलो तरी या शहरवासियांमध्ये कामानिमित्त कामगार नगरी म्हणून ही ओळखली जाणारी कामगार नगरी सर्वसामान्य नागरिकांना दीर्घ आजारापासून बरं करण्याचं काम जगताप कुटुंबीय आणि त्यांचे सर्व साथीदार करत आहे. लोकांना नक्कीच यापासून फायदा होणार आहे आणि त्या लोकांना एक समाधान होणार आहे आणि खऱ्या अर्थाने तोच दुवा हे आपल्या सर्वांना जगताप कुटुंबियांना लागणार लागणार आहे. ह्या दुवा असा चालत राहो आणि अनंत काळापर्यंत लोकांची सेवा त्यांच्या हातून, आपल्यासारख्या कार्यकर्त्यांच्या हातून घडो हीच परमेश्वरी प्रार्थना करते आणि भाऊंना वर्ष झालेले आहेत त्यांना विनम्र अभिवादन करते.
धन्यवाद मॅम. आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.